गाईस, ह्या बघा, माझ्या आईनं का नाही गावावरनं म्हैशीचं दूध आहे ना गावाला, गाईचं म्हैशीचं, तर त्यांना आम्हाला खवा करून दिला आहे खवा. तर इकडं मावा म्हणतात, पण आम्ही आपलं गावाकडनं खवा म्हणतात, खवा. तर का नाही आता हे गरम करून ठेवायला लागले मी. आणि मी काय करणार आहे, ओलं नारळ का नाही आणून फोडून चांगलं खिसून शानी पांढरा पाट घेऊन त्याचा ह्याच्यामध्ये ना मी मिक्स करणार आहे. आणि मिक्स करून त्याची खूप छान मिठाई होती तयार. तर ह्या बघा, मी का नाही हे खवा आहे ना, तर ह्याला मी गरम करून ठेवायला लागले बघा. गरम करून ठेवलं ना, आठ दिवसातून दोनदा गरम करून ठेवायचं, काय होत नाही त्याला, खूप छान राहते बघा. साखर बिकर टाकून सगळं गावाकडनंच आणलं होतं. तर मग माझं म्हणणं असं आहे, ह्याला का नाही स नारळ मिक्स करून अजून ह्याला छान बनवायचं, खूप छान लागते पे हे मिठाई. आणि हे तवा कशाबद्दल ठेवला माहिती आहे का? रात्रीच्या ह्या बघा चपात्या आहेत उरलेल्या, रात्रीच्या चपात्या आहेत. तर का नाही तव्याला थोडं तेल लावायचं आणि ह्या चपात्या का नाही मला भाजून घ्यायच्या आता. आणि इतके छान होतात ना खाकऱ्यासारख्या, खूप चव चवदार लागतात, म्हणून मी तसं करणार आहे. तर मी का नाही ह्या बघा आता ह्या चपात्या पण गरम करणार आहे गाईस. ह्या बघा बघा झाली का नाही पातळ झाली ना माझी बर्फी. ह्या बघा बघा ह्यात पाणी बिणी टाकलं नाही काही नाही, कमीवर ठेवली तर का नाही एकदम असं पातळ झाली बघा. हे बघा किती सुंदर आहे, बघितलं का? ह्या बघा म्हैशीच्या दुधामध्ये का नाही मलाई खूप असते असती मलाई, हां. तर मग त्याच्यामुळं का नाही ह्याच्यात तूप लय असतं या. ह्या बघा बघितलं का, एकदम स्मूथ झाली आहे, स्मूथ. ह्याला म्हणतात मराठीमधून बर्फी. साखर टाकून शनी बनवलेली बर्फी असती ही.